आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम. आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम. रावसोबत असताना संसाराचा पाया होईल भक्कम. माहेरी साठवले मायेचे मोती, माहेरी साठवले मायेचे मोती. रावांचं नाव घेऊन जोडते मी नवीन नाती. चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा, चांदीच्या वाटीत सोन्याचा चमचा. रावांचं नाव घेते, द्या आशीर्वाद तुमचा. दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची. रावांचं नाव घेते, सून आहे मी या घराण्याची. सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचं पैंजण. रावांचं नाव घेते, ऐका गुपचूप सर्वजण. नवे घर नवे लोक नवी नवी नाती, नवे घर नवे लोक नवी नवी नाती. संसार होईल मस्त राव असता सोबती. मुंबई ते पुणे 3 तासांचं आहे अंतर, मुंबई ते पुणे 3 तासांचं आहे अंतर. आधी खाऊन घेतो जरा, नावाचं बघू नंतर. झाले आता वय जवळ आली साठी, झाले आता वय जवळ आली साठी. 100 नक्की गाठेन, रावांचे प्रेम असते पाठी. उखाणा घेते मी खूपच इझी, उखाणा घेते मी खूपच इझी. राव असतात नेहमीच कामामध्ये बिझी. बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला, बटाट्याच्या भाजीत घातला एकदम टेस्टी मसाला. रावांचं नाव माहितीये तरी पण मला कशाला विचारता. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट, तसा मला काही शौक नाही पाहायचा क्रिकेट. पण बघता बघता रावांच्या प्रेमात पडली माझी विकेट. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. पैठणीवर शोभते नाजूक मोराची जोडी, पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी, उष्णता खूप वाढली म्हणून यांनी आणली कुल्फी. रावांसोबत काढते आज सर्वांसमोर सेल्फी. ओल्या चिंब केसांना टॉवेल घ्या पुसायला, ओल्या चिंब केसांना टॉवेल घ्या पुसायला. रावांचं नाव घेते, पैठणी द्या नेसायला. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी.
कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्याचा ठसा, रावांचं नाव घेते सारेजण बसा. हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर असाच लाभावा. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, रावांचं गोड हास्याचा मला लागलाय लळा. तर आजचे हे उखाणे कसे वाटले नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान उखाण्यांसाठी कमेंट करा. धन्यवाद.